Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि इथं रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज फ्रेंड्स माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर मी तुमच्यासाठी रोज काही ना काही एक छान अशी रेसिपी घेऊन येतच आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. आज आपण छान अशी रेसिपी बनवत आहे. तर मी आज बनवणार आहे अंडा बिरयाणी. त्यासाठी तुम्ही पाहतच असाल काय साहित्य घेतलेलं आहे. अंडे अंडे बॉईल करून घेतलेले आहे आणि जे अंड्याचे टरकल आहे ते मी एकदम काढून घेतलेले आहे. आणि तुम्ही आता पाहतच असाल की आपला गॅसचा फ्लेम चालू करून कुकरमध्ये आज मी बनवणार आहे. तर <coughs> कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं अर्धे वाटी तेल ॲड केलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तर मी ह्याच्यामध्ये 2 ते 3 तमालपत्र ॲड केलेली आहे आणि थोडीशी तेलामध्ये फ्राय म्हणजे परतून घेतलेलं आहे. परतून म्हणजे तुम्ही पाहतच असाल की आपला तेजपत्ता एकदम तेलामध्ये मिक्स झालेला आहे आणि आता थोडंसं आपलं तेल चांगल्यापैकी गरम होताच मी त्याच्यामध्ये कांदा 3 ते 4 कांदा चिरून घेतलेला आहे आणि ते कांदा चॉप असा कांदा चिरलेला आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसारच कांदा पण गोल आकारामध्ये राऊंड शेपमध्ये तुम्ही त्याला कशाही कांदा चिरू शकता. तर मी असा चॉपमध्ये कांदा चिरून त्याला व्यवस्थित तेलामध्ये लाईट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत म्हणजे परतून घेतलेला आहे. आणि आपला चांगला कांदा जे आहे तर ते एकदम व्यवस्थित तेलामध्ये परतून झालेला आहे. यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करून टोमॅटोसुद्धा एकदम तेलामध्ये मिक्स होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये तुम्ही पाहतच असाल की 1 टेबलस्पून म्हणजे आलं लसणाची पेस्ट मी ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि जोपर्यंत आपलं तेलामध्ये आणि टोमॅटो कांद्यामध्ये आपलं आलं लसणाची पेस्ट जी आहे व्यवस्थित चांगली परतत नाही तोपर्यंत आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. आपलं आलं लसणाची पेस्ट जी आहे एकदम व्यवस्थित परतून झालेली आहे. आता हे आपल्या मसाले टाकायची वेळ आलेली आहे. तर इथं मी मसाले ॲड करत आहे. तुम्ही पाहतच असाल की 1 चमचाभर मी चिकन मसाला, 1 चमचाभर मटन मसाला, 1 चमचाभर मी हळद आणि आपला होममेड मसाला चवीनुसार म्हणजे तिखट जास्त कमी त्यानुसार मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि नंतर थोडासा जे आहे सुहाना मटन बिर्याणी मसाला ते ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर आपल्याला थोडंसं टेस्ट द्यायची आहे बिर्याणीसारखी, तर ह्याच्यामध्ये तो आपला घरचा मसालाच आपण टाकलेला आहे. आणि शक्यतो तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही बिर्याणी मसाला ॲड करा किंवा नाही करा. थोडासा गरम मसाला म्हणजे मिक्सरमध्ये वाटून तुम्ही जर टाकला तर खूप छान फ्लेवर येतो.
तर मी ह्याच्यामध्ये 2 असे बटाटे जी साली आहे त्याचे काढून घेतलेली आहे आणि धुवून वगैरे स्वच्छ आपल्या जे मसाल्यामध्ये आहे ते ॲड केलेली आहे. तर आपल्या बिर्याणीमध्ये चिकनमध्ये तुम्ही सुद्धा बटाटे जर टाकले तर खूप छान लागतात. मी पण ह्याच्यामध्ये अंडा बिर्याणीमध्ये थोडेसे काही बटाटे ॲड केलेले आहे आणि तुम्ही पाहतच असाल की मी आता ह्याच्यामध्ये बटर ॲड केलेलं आहे. तर बटरशिवाय आपली बिर्याणी खूप छान म्हणजे होणारच नाही. कारण मला म्हणजे बिर्याणीमध्ये म्हणा, कशात पण म्हणा, मला बटर आणि तूप पाहिजेनच असं असतं माझी रेसिपी. तर मी आता आपले मसाले सगळे तळून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता मी जी अंडी आहे तर त्याला थोडं छोटे-छोटे कट करून घेतलेले आहे. म्हणजे थोडंसं सुरीनी कट मारून घेतले आहे, जे घेतलेले आहे. जे मसाले आहे ना, तर ते आपले मसाले आपल्या अंड्याच्या अ, आतमध्ये जावा आणि एकदम फ्लेवर छान असा यावा त्यासाठी मी अंड्याला थोडंसं कट मारून घेतलेलं आहे. तर मी आपल्या मसाल्यामध्ये अंडी पण थोडीशी एकदम परतून घेतलेली आहे आणि आपला पूर्ण असा मसाला एकदम परतून झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे आणि चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये ॲड करून आणि थोडंसं पाणी आपल्या भाताला लागेल तेवढं. आणि कसं असतं, मी ह्याच्यामध्ये पाणी जे टाकलेलं आहे ना, ते 1 ते 1.5 ग्लास टाकलेला आहे. तर कसं असतं, तांदळावरती पण पाण्याचं असतं खूप म्हणजे तांदूळ जे असतात ना, ते थोडंसं पाणी कोणत्या बी तांदळाला कमी लागतं, जास्त लागतं त्या पद्धतीनुसार. म्हणजे मी असं मी टाकलं म्हणून तुम्ही टाकू नका. तांदळावरती असतं. जी लांब तांदूळ घेतलेले आहे ते कोणता ते मला माहिती नाही, मिस्टरांनी आणला होता. आणि एकत्र सगळं मी तांदूळ धुवून इथं आपल्या भातामध्ये ॲड केले, आता पाण्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि कुकरची शिट्टी घेऊन एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर फायनली आपला अंडा बिरयाणी बनवून झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.